नागोरजीवाडी येथील सर्व सुज्ञ नागरिक व शेतकऱ्यांच्या फार दिवसाच्या मागणीनंतर आज नागोरजीवाडी ते चुनाभट्टीपर्यंतचा रस्त्याचे काम व्यवस्थितरित्या या ठिकाणी चालू आहे. हे काम चालू करण्यासाठी 3 मार्च रोजी मिरज विधान मतदारसंघाचे लाडके व कार्यसम्राट आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी 3 मार्च रोजी या रस्त्याचे उद्घाटन केले व थोड्या दिवसात म्हणजे 24 जुलै रोजी या रस्त्याचे ते काम चालू झाले. काम व्यवस्थितरित्या चालू आहे. सर्व शेतकऱ्यांचे पूर्ण सहकार्य या रस्त्याच्या कामासाठी आहे. हा रस्ता बेडगमधील सर्वात रुंद असा रस्ता म्हणला तरी वावगं ठरणार नाही, कारण ह्याची रुंदी 32 फूट आहे. हा जुना विजापूर बेडग रस्ता म्हणून प्रसिद्ध आहे, ज्या रस्त्यानं इतिहास कालामध्ये शिवाजी महाराजांनी हा पदक्रमण केलेला रस्ता आहे. ह्या रस्त्याचे आज खरोखर पुण्य उजळले असे म्हणलं तर काही वावगे ठरणार नाही. रस्त्याचे काम सह्याद्री कंस्ट्रक्शनचे मालक नलवडे साहेब यांच्याकडून व्यवस्थितरित्या चालू आहे, त्यांचेही आम्ही आभार मानतो व इथून पुढील राहिलेल्या शेतकरी वर्गानेही कोणाची काही अडचण असल्यास समजून घेऊन हा रस्ता करण्यास सहकार्य करावे अशी सर्व नागरिकांच्या वतीने मी त्यांना मागणी करतो व सुरेशभाऊ खाडे यांचे अनेकदा पुनश्च आभार मानतो.
हा चुनाभट्टी ते नावरीवाडी आणि बेडग इथं जो मधला रोड आहे, जुना विजापूर रोड म्हणून असं त्याचं नावाची प्रसिद्धी आहे. इथं फार दिवसापूर्वी या रस्त्याचं कामकाज थांबलेलं होतं आणि आमच्या मिरजमधले आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नाने हा रस्ता एक आदर्श म्हणून असं काय म्हणायला काय वावगं ठरणार नाही. आणि रस्त्याचं उन्नयन असेल, कामकाज असेल, या रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर नलवडे साहेब असतील किंवा या रस्त्याचे आजूबाजूला शेतकरी असतील, हे सगळ्यांनी एवढा म्हणजे रस्त्याला प्रोत्साहन दिलेलं आहे की हा रस्ता लवकरात लवकर कसा होईल यासाठी एवढी सगळी पब्लिक, इथले शेतकरी सगळे गोळा झालेले आहेत. इथले माजी ग्रामपंचायत राजूपंच असतील, इथले संधी वस्तीवरचे लोक असतील किंवा सानप वस्तीचे लोक असतील किंवा वागडे वस्ती असतील किंवा इथून पुढं जे नागरिक असतील किंवा आणि कोण असतील ते व्यक्ती, कुठल्याही प्रकारचा अडथळा न येता रस्ता पूर्ण करून घ्यायचाच हा पहिला निश्चय शेतकऱ्यांचाच आहे. त्यामुळं कॉन्ट्रॅक्टरला कुणीही हे करणार नाही. आमचं किती जायचे जाऊ दे, पर आमचा रस्ता व्हायला पाहिजे असं प्रत्येकाने मनावर घेऊन हे काम चालू आहे. आणि मी सगळ्यांचाच पहिला आभार मानतो की हा रस्ता चांगल्या ह्याच्यातनं झाला आणि हा रस्ता पूर्ण होतो आहे, हे सगळ्यात मोठं नावरजीवाडी आणि चुनाभट्टीच्या येणाऱ्या शेतकऱ्यांचं सगळ्यात मोठं अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि असंच कामं होत जाऊ देत, असंच कामं होत झाला पाहिजेत. आजपर्यंत सरकारने आम्हाला सहकार्य केले, असंच पुढं आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना सहकार्य करावं आणि हा रस्ता पूर्णतः लावावा, एवढं मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथं सगळे उपस्थित आहेत, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. इथं काम केलेले आपले बेळंकी गावचे सह्याद्री कंट्रक्टचे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने काम चालू आहे, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि इथले आमचे माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून हा जुना इजापूर रस्ता खूप दिवसापासून तहकूब होता, ते आता चांगल्या पद्धतीने अतिउत्तम होत आहे आणि शेतकऱ्यांचा खूप खूप पाठिंबा ह्या मागचा प्रतिसाद मिळत आहे, त्याच्याबद्दल शेतकऱ्यांचे पण मनपूर्वक आभार आहेत.
मी इथला साधा शेतकरी आहे, तरी सांगली ते विजापूर जाणारा ह्यो जुना विजापूर रस्ता ह्यो आता कितीतर वर्षातनं होत आहे, तरी ह्या रस्त्याला कुणी सुद्धा अडवण करू नये. ज्याचं अतिक्रमण आहे ते पूर्ण बिन सांगता त्याने काढून घेतलं पाहिजे. आणि ह्यो रस्ता सगळ्यासाठीच आहे, मुलं बाळं नागरिक सगळीजण जाणार आहे. तर आपले सुरेशभाऊ खाडे आमदार ह्यांच्या हातनं पूर्ण ह्यो रस्ता चालू केलेला आहे.
नमस्कार, मनोज वागडे, Maharashtra Live 24 यांच्यामार्फत इथं फुलाची पाहणी चालू आहे. रस्त्याचं काम कसं आहे, कामाची सुरुवात स्टार्टिंग इथून सुरुवात झालेली आहे. फुलाचे अति उत्तम चांगल्या प्रकारचं फूल इथं झालेलं आहे.